सातपूर येथील प्रभाग क्रमांक 11 या विभागात विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. माजी नगरसेविका सीमाताई गोकुळ निगळ तसेच सामाजिक कार्यकर्ते गोकुळशेठ निगळ यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते झाले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघासाठी सभागृह बांधकाम भूमिपूजन सोहळा, सातपूर कॉलनीतील महादेव मंदिराजवळील रस्त्याचे काँक्रिटीकरण भूमिपूजन सोहळा, सातपूर कॉलनीतील 8000 कॉलनीतील कामगार कल्याण भवन ते शिवनेरी गार्डन दरम्यान रस्त्याचे काँक्रिटीकरण 1 कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा माजी नगरसेविका सीमाताई गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळशेठ निगळ यांनी विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजनाबाबत आनंद व्यक्त केला. माजी नगरसेविका सीमाताई गोकुळ निगळ तसेच सामाजिक कार्यकर्ते गोकुळभाऊ निगळ यांच्या प्रयत्नातून सातपूर प्रभाग क्रमांक 11मध्ये 33 कोटी रुपये निधी मंजूर करून विविध विकास कामांचा धडाका लावला आहे. जो धडाका विकास कामांचा लावला आहे, ही सर्व नागरिकांसाठी आनंदाची आणि अभिमानास्पद बाब आहे. भविष्यातही प्रभागातील सर्व ठिकाणी विकास कसा करता येईल यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत राहणार, असे प्रतिपादन निगळ यांनी केले आहे.
पूजा ठेवते तर जेवण ठेवतो. काल पण सातपूर गावामध्ये मोठा कार्यक्रम, एक दोन उद्घाटन घेतले आम्ही, तिथं छान कार्यक्रम झाला. या ठिकाणी आपण ही 20 लाखाची बिल्डिंग बांधतोय. त्यानंतर इथं हा जो महादेव मंदिरापासून हा रस्ता पूर्ण तिथपर्यंत तो पण कॉन्क्रीट झालेला आहे. पण तुमचा 8000 कॉलनीचा धीरज भाऊ शेळकेचं म्हणणं होतं का हा रस्ता झालेलाच नाही, मग तो रस्ता पण धीरज भाऊ आपण तो केला. तिथं पण आपला आता उद्घाटन तिथं जायचंय आपल्याला. तर अशी आज 2-3 उद्घाटन आहे. आपण आता फक्त नारळ फोडू. मग तुमची परवा ट्रिप पण चाललेली आहे, ते शेड पण आपण काढून घेऊ. लगेच आपण 4 तासात या ठिकाणी काम पण चालू करू. व्यवस्थित तुम्हाला आवडेल अशी इमारत, तर ती नुसती इमारत नाही, तर ती एक आपण वास्तू बांधणार आहे. त्या ठिकाणी तुमच्या एक विरंगुळा होऊन तुमच्या गप्पा शप्पा होणार आहे. कुठेतरी आपण तिथे एक तुमच्याकडे काही गेम प्रोग्राम भरवणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे काही आरोग्याचे शिबिर आपण भरवणार आहे. आणि तुम्हाला त्या ठिकाणी खूप चांगलं एक वास्तूमध्ये तुम्हाला एक वर्षाच्या आत आपण तिथे त्या ठिकाणी आपण तिथे पदार्पण करू असं मला वाटतं. आणि असं तुमचं सहकार्य कायमस्वरूपी राहू द्या. आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहोत. कुठल्याही गोष्टीला तुम्हाला अशी आम्ही चूक केली असं कधी भविष्यात आढळणार नाही. त्यानंतर आता या ठिकाणी महत्वाचं म्हणजे आमचे धीरज भाऊ शेळके उपस्थित आहे, योगेश भाऊ गांगुडे उपस्थित आहे, आमचे भिवंत आप्पा काळे उपस्थित आहे, आमचे शांताराम निगळ असेल, अमित भाऊ मांडवे असेल, आतिश भाऊ काळे असतील, सर्व टीम, काही नाव राहिले असेल तर माफी मागतो. आणि आपली बॉडी आहेच, अध्यक्ष, उपाध्यक्ष, तुम्ही सर्व बॉडी, महत्वाचं म्हणजे महिला वर्ग, त्यांचे मी खूप आभार मानतो. तर तुमची अशी साथ राहू द्या. आणि बस एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कायम म्हणजे काय मदत करायची, काय मदत, असं प्रत्येक वेळेला त्यांचं आपलं सहकार्य असतं. आणि मी म्हणतो माणसाचा जन्म हा त्याच्या नशिबानं मिळतो, पण माणसांच्या जिवंत राहण्याचं जे कर्मावर अवलंबून आहे असं त्यांचं कर्म आहे. म्हणून आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये ती जोडी आहे, याच्याबद्दल शंका नाही. आणि त्यांना प्रचंड यश मिळेल याच्याबद्दल बी शंका नाही. असंच त्यांनी आम्हाला बी साथ द्यावा, आम्ही त्यांना भरभरून साथ देऊ, असे बोलून मी माझे शब्द संपवतो.
आपण सर्व अगदी अशा एका कामासाठी जमलेलो आहोत का जे काम होण्यासाठी आम्ही 8 ते 10 वर्षापासून इच्छुक आहोत. ते आमचं पेंडिंग काम पडलं होतं काही कारणामुळे, पण ती अपेक्षा आज गोकुळभाऊ निगळ यांच्या प्रेरणेने पूर्ण होत आहे. खरोखर याची आम्हाला इतकी आवश्यकता आहे का आमचे कार्यक्रम आम्हाला पावसात घ्यावा लागतात, उन्हामध्ये घ्यावा लागतात आणि एवढी मोठी गैरसोय का 4-4 किलोमीटरवरून आमचे सभासद येतात, त्यांना लघवी करण्याची इथं सोय नाही, कोणाला पाण्याची सोय नाही तर पाणी लवकर, तर आमच्या सर्व सुखसोयीने उपलब्ध होणार असं सभागृह गोकुळभाऊ निगळ आपल्याला या ठिकाणी बनवून देत आहे. आणि त्या वास्तूचं सुरुवात आज रोजी त्याचा नारळ फोडून आपण सुरुवात करत आहे. आपलं काम हे पूर्ण होऊन आणि त्यांच्या प्रेरणेने खरोखरच आपल्या इच्छा पूर्ण झाल्या. त्यांनी एकदा हो म्हटलं, पूर्ण झाला असं गृहीत धरून आणि हे काम आज मार्गी लागलेलं आहे. धन्यवाद. तुम्ही जे आमचं नाही, आमच्या प्रत्येक कामाला त्यांनी होकार दिलेला आहे आणि असं प्रेम त्यांचं नेहमी आमच्या पाठीशी राहो. तुमची प्रेरणा आम्हाला अगदी म्हणजे अगदी आमची आज काल यांना आम्ही मेसेज टाकला सभासदांना, आमच्या सर्व एवढ्या आनंदाने इथे होऊन गेले, का स्लॅब होणार आणि आपलं एवढं व्यवस्थित आपली वास्तू तयार होणार आहे. या वास्तूमध्ये आनंदाच्या भारावून आणि सर्व लोक खूप आमच्या सभासद आनंद होऊन गेलेले आहेत. आणि धन्यवाद ताई.
ताई इथं महिन्याला आल्यानंतर ती सरळ म्हणते, मी आमच्या माहेरी आले. माहेरी आल्यानंतर या सर्व महिला त्यांना एखाद्या लाडका हे करतात आणि त्या आपल्या ह्याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये सगळी साथ देतात, सांगितलेलं काम पुरं करतात आणि कधीही असं त्या काही हजर राहिल्या नाही किंवा त्या कार्यक्रमाला नाही तर आवर्जून उपस्थित राहतात. आपल्या भागात सगळं काम केलेलं आहे, त्यांनी लेखाजोखा दिलेला आहे सर्व कामाचा. आता तो बोलण्यात आहे नाही.
इंडोर गेम्स किंवा विविध मनोरंजनाचे कार्यक्रम किंवा उठण्या बसण्याच्या ऐसपैस जागा राहील आपल्याला. त्याच्यामुळे आपल्या संघाचं अजून नाव उंचावेल. आपला संघ नाशिकला एक नंबरला आहे, परंतु तसं आणखीन उंचावेल, त्याची बरोबरीसुद्धा कोणाला करणं अजून अवघड होईल, इतकं आपला कार्यक्रम आणि संघाचं कर्तृत्व आहे.
आणि आमच्या सगळ्यांच्या एक प्रेरणा म्हणून आम्ही एक काम करणार आहोत की या हॉल बरोबर आपण तुमच्या काही समस्या असल्या त्या सुद्धा तुम्ही माझ्या पुढे मांडा. नक्की तुमच्या मी आज शब्द देते की त्या नक्की आम्ही पूर्ण करू आणि करणारच. कारण मावशींनी मला एका सांगितलं की शिरोडे मावशींनी त्यांनी की आमचा तुम्ही खाली कॉलनीतला रस्ता केला, पण तिकडचे सगळे बालगोपाळ खेळतात, पण आमचे नातू सायकल खेळताना पडताय म्हणे, आमचा रस्ता चांगला नाही. म्हटलं मावशी मी एकच सांगेल, करेल तेव्हा सांगेल, पण देईल रस्ता करून देईल. आज मावशी म्हणता खरंच माझ्या मुलीने जो शब्द दिला तो पूर्ण केला आणि आम्ही आज पुढे कॉलनीमध्ये पण तो रस्ता बनवतोय, 8000 कॉलनीत पण करतोय. म्हणजे असं कुठंच नाही, प्रत्येक ठिकाणी गावात पण केलेले कामं. मी असं नाही आहे की 26 असो, 10 असो, कुठलाही प्रभाग असो, फक्त मला काम सांगा, काम करण्याची आवड आहे. नगरसेवक या अर्थाचा आपण त्या जनतेचा सेवक आहोत आणि ते आपण काम पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. असं ध्येय ठेवून जर नगरसेवकांनी काम केलं तर नक्कीच आपला प्रभाग, आपले लोक सुखी होतील. आणि सगळे तुम्ही इथे आलात, सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. तसेच जमदाडे काका असो, खताळे काका, सगळी टीम हे आमच्यासाठी एक आदर्श आहे. जशा मावशी आहे, देवरे मावशी आहे, सोनवणे मावशी, सगळ्या आणि आपले जेवढे ज्येष्ठ त्यांचे खूप आभार मानते की तुम्ही आतापर्यंत सगळ्या गोष्टी खूप छान अशा करत आणल्या. अजून आपल्याला संख्या वाढवायची आहे आणि आपल्या संघाचं नाव मोठं करायचं आहे. तसंच माझ्या भगिनी योगिताई भदाणे ह्या पण आमच्या बरोबर कायमस्वरूपी बरोबर असतात. सगळ्या कामात त्यांनी पण महिला मुक्ती संघाचं काम खूप छान प्रकारे सांभाळतात आणि सगळ्या युवा महिला सगळ्यांना एकत्र आणून आनंद देतात. असेच काम त्यांनी आमच्या बरोबर करत राहिला आणि करत राहू असं सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या माहेराला आली जर माझी वहिनी तर तिला सगळ्या तिच्या आया बहिणी मिळतात, हे बाप भाऊ त्यांना मिळतात. आणि हाच आशीर्वाद मी तुम्हाला विनंती करेल की हा आशीर्वाद तुम्हाला जसं काकांनी सांगितलं, निर्वाणी यांनी सांगितलं, अशा पद्धतीने आपण हा आशीर्वाद ताईंना द्यावा. त्यांच्या जेवढे सहकारी त्यांच्याबरोबर राहतील त्यांना सुद्धा आशीर्वाद रूपी आपण द्यावा, अशी तुम्हाला आजच्या दिवशी सांगून विनंती करेन. पुन्हा आपल्याला कार्यक्रम धीरज शेळकेंनी पाठपुरावा करून तिकडं खरंच त्यांच्याकडे 10 वर्ष पुन्हा आता काय तो अध्यक्ष आपला होता 8000 आता साईबाबा राजू खाताळे, अतिशय चांगलं काम आहे त्या पोराचं. त्यांनी पण वारंवार प्रयत्न करून पाहिले, पण त्या 8000 काही रस्ते झाले नाही, काहीच नाही. ते काम 10 वर्षापासून त्यांनी न केलेलं, पण आमच्या वहिनीने हे लगेच चौक आणि ते काम केलेलं आहे.
केले.
त्या खताळे सुद्धा बिचारा आभार मानून गेले. आपण सगळ्यांनी आपल्याला विनंती की आपण तुमच्या कार्यक्रमात पुढे यावं अशी निगळ परिवाराच्या वतीनं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं आपल्या सगळ्यांनी विनंती करतो. जय हिंद, जय संविधान.
यावेळी सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे ज्येष्ठ अध्यक्ष खताळे साहेब, जमदाडे साहेब आणि ज्येष्ठ नागरिक संघाची पूर्ण कमिटी प्रकाशजी महाजन, योगिताताई भदाने, शांताराम निगळ, बाळासाहेब पोरजे, गोकुळ सोनवणे, देवरेताई सोनवणेताई, धीरजजी शेळके, अभिषेक निगळ, भिवानंद काळे, योगेश गांगुर्डे, अमित मांडवे, निखिल गुंजाळ, आतिश काळे तसेच असंख्य ज्येष्ठ नागरिक, शिवसेनेचे पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपुर.